पाहुयात पुढची बातमी. राज्यात डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत 73 सहकारी आणि 70 खासगी अशा जेमतेम 143 कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू केलाय. गतवर्षी एकूण 207 कारखान्यांनी गाळप सुरू केलं होतं. गतवर्षीच्या तुलनेत यंदा कमी कारखाने सुरू झाले आहेत. साखर आयुक्तालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार यंदा राज्यातील 207 कारखान्यांनी गाळप परवान्यांसाठी अर्ज केले. तर पहिल्या टप्प्यात 179 कारखान्यांना गाळप परवाने देण्यात आले होते. त्यानंतर आणखी 7 अशा एकूण 186 कारखान्यांना परवाने देण्यात आले आहेत. राज्यात डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत 73 सहकारी आणि 70 खासगी अशा जेमतेम 143 कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू केलाय. गेल्या वर्षीचं जर चित्र पाहिलं तर 207 कारखान्यांनी गाळप सुरू केलं होतं. गतवर्षीच्या तुलनेत यंदा कमी कारखाने सुरू झालेत. साखर आयुक्तालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार यंदा राज्यातील 207 कारखान्यांनी गाळप परवान्यांसाठी अर्ज केले होते. पहिल्या टप्प्यात 179 हे कारखाने होते आणि गाळप परवाने देण्यात आले होते या सगळ्या कारखान्यांना आणि त्यानंतर आणखी 7 अशा एकूण 186 कारखान्यांना परवाने देण्यात आले. मात्र या सगळ्या कारखान्यांचं जर आपण संख्या पाहिली तर पहिल्या आठवड्यापर्यंत 73 सहकारी आणि 70 खासगी अशा जेमतेम एकूण 143 कारखान्यांनीच गाळप हंगाम सुरू केलाय. गेल्या वर्षी मात्र चित्र काहीसं वेगळं होतं. 207 कारखान्यांनी गाळप हंगाम सुरू केला होता. यावर्षी कमी कारखाने सुरू झाल्याचं चित्र आहे.